तर नमस्कार मंडळी, तर मित्रांनो बांधकाम कामगारांसाठी एक आनंदाची आणि महत्त्वाची माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. कारण की मित्रांनो बांधकाम कामगारांना आता मोफत घरउपयोगी जे काही वस्तू असणार आहे, भांडी असणार आहे, भांड्यांचा सेट असणार आहे, तो अगदी फ्री ऑफ कॉस्ट मोफत मध्ये देण्यात येणार आहे. त्यांच्यासाठी महत्त्वाची योजना इथे राबवली जात आहे. त्यामध्ये भांड्याचा सेट तसेच 30 प्रकारच्या विविध वस्तू इथे फ्री ऑफ कॉस्ट मध्ये मोफत मध्ये या योजनेअंतर्गत दिले जाणार आहे. तर बांधकाम कामगारांसाठी आनंदाची बातमी असू शकते. यासाठी अर्ज प्रक्रिया काय आहे, अर्ज कुठे करावा लागेल, पात्रता काय आहे, अर्ज अटी शर्ती काय असणार, अशा प्रकारची A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर या योजनेसाठी ऑनलाईन ऑफलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मित्रांनो माहिती जाणण्या अगोदर सर्वात अगोदर याबद्दलचा संपूर्ण GR पाहूया. इथे तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदणी बांधकाम कामगारास लाभार्थ्यांसाठी गृहोपयोगी वस्तू संचय वितरण योजनेस मंजुरी देण्याबाबत. तर अशा प्रकारे हा संपूर्ण GR आहे. तर या GR मध्ये महाराष्ट्र राज्य इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत नोंदणीत इमारत व इतर बांधकाम कामगारांना लाभार्थ्यांना यांच्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार या मंडळाकडून गृहोपयोगी वस्तू व संच वितरण करण्याच्या योजनेस शासनाने इथे मान्यता दिलेली आहे. तर यासाठी अटी शर्ती काय आहे, तर बांधकाम कामगार हा या योजनेचा लाभार्थी असला पाहिजे. नोंदणी इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी यांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्रादेशिक सहाय्यक कामगार आयुक्त, जिल्हा कार्यकारी अधिकारी यांच्याकडे ऑफलाईन पद्धतीने सबमिट करावा. म्हणजे जर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळवायचा असेल तर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे, जो की तुम्हाला तुमच्या जवळचं जे काही इमारत व बांधकाम कामगार कल्याण मंडळ असेल तिथे जाऊन तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. गृहोपयोगी यामध्ये वस्तू कोणकोणत्या आहेत, तर यामध्ये मित्रांनो 30 नग तुम्हाला इथे वस्तू दिल्या जाणार आहेत. आणि यामध्ये वस्तू काय आहेत, तर 17 प्रकारच्या विविध वस्तू आहेत. गृहोपयोगी संचालयातील वस्तू ताट, वाट्या, पाण्याचे ग्लास, पातेले, पातेले झाकणासह, पातेले छोटे पातेले, मोठे पातेले झाकणासह, मोठा चमचा, मोठा चमचा वरण भाताकरिता, पाण्याचा जग, 2 लिटरचा मसाला डब्बा, डब्बा झाकणासह, 16 इंची, 14 इंची, 18 इंची परात, प्रेशर कुकर, कढई, स्टीलची टाकी, अशा प्रकारचे 17 विविध गृहोपयोगी वस्तू ज्याची नग इथे तुम्ही पाहू शकता. 30 नग तुम्हाला इथे या योजनेअंतर्गत अगदी मोफत तुम्हाला इथे दिली जाणार आहेत. नोंदणीत इमारत व इतर बांधकाम कामगारांना लाभार्थ्यांना ई निविदा पद्धतीचा अवलंब करावा. नोंदणीकृत नामांकित व अनुभवी संस्थेची निवड इथे करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे इथे अटी व शर्ती इथे दिलेल्या आहे. आता तुम्हाला जर या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर अगदी ऑफलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला इथे करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर तुमची ऑनलाईन पद्धतीने नोंदणी असणे आवश्यक आहे. तर आता ही ऑनलाईन नोंदणी काय असते, तर सर्वात अगोदर तुम्हाला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं. इथे आल्यानंतर इथे तुमचं रजिस्ट्रेशन आहे कंप्लीट करायचं आहे. तुम्ही बांधकाम कामगार आहे त्याचं तुम्हाला इथे तुमचं रजिस्ट्रेशन आहे कंप्लीट करायचं आहे. रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं त्याचा संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही ही संपूर्ण प्रोसेस पाहू शकता. ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही जी काही 1 रुपयाची फीस ऑनलाईन पेड करशाल तेव्हा तुमचा एक नोंदणी क्रमांक जनरेट होतो. नोंदणी क्रमांक जनरेट झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म असतो. हा संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला ते फिलअप करावा लागतो. यामध्ये मी खाली सही करणार लिहून देतो अशा प्रकारे. नंतर इथे तुमचा नोंदणी क्रमांक, जेव्हा तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करता तेव्हा एक नोंदणी क्रमांक जनरेट होतो, तो तुम्हाला ते एंटर करायचा. नंतर तुमच्या घरामध्ये सदस्य किती आहेत, त्यांची नाते, नोंदणी क्रमांक अशा प्रकारचं संपूर्ण तुम्हाला ते कन्फर्म करायचं आहे. सिग्नेचर वगैरे, नंबर, मोबाईल नंबर टाकायचा आहे. हा संपूर्ण फॉर्म फिलअप करायचा. नंतर हे स्वघोषणा प्रमाणपत्र आहे, हे पण तुम्हाला या फॉर्मसोबत अटॅच करायचं आहे. यामध्ये तुमचं नाव, तुमच्याबद्दलची संपूर्ण माहिती, नंतर आधारमधील माहितीच्या वापरासंबंधात संमतीपत्र अशा प्रकारे दिलेलं आहे, याची पण तुम्हाला प्रिंटआउट काढून आपण ॲप्लिकेशन फॉर्म त्यासोबत अटॅच करायचा आहे. नंतर 90 दिवस तुम्ही काम केल्याबाबतचं ग्रामपंचायत किंवा महानगरपालिका किंवा नगर परिषदकडून तुम्हाला इथे तुमचं प्रमाणपत्र इथे घ्यायचं आहे. तर यासाठी अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे. हा ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला तुमच्या जवळचं ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद यांच्याकडे देऊन तुम्हाला हे सर्टिफिकेट मिळवायचं आहे. तर यामध्ये तुमचा पासपोर्ट फोटो, इथे तुमचं नाव, बाकी ग्रामपंचायत अधिकारी संपूर्ण माहिती फिलअप करून घेतो. ही संपूर्ण माहिती तुम्हाला इथे चेक करायची. हा संपूर्ण फॉर्म फिलअप केल्यानंतर तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये द्यायचा आहे, नगरपालिका जे काय असेल ते लगेच तुम्हाला याबद्दल तुमचं जे काही 90 दिवसाचं काम केलेलं आहे तुम्ही त्याबद्दलचं एक प्रमाणपत्र तुम्हाला इथे दिलं जातं आणि तेच प्रमाणपत्र तुम्हाला या फॉर्मसोबत अटॅच करायचं आहे. आणि हा संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला तुमच्या जवळचा महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ जे काही कार्यालय असेल तिथे जाऊन तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही या योजनेसाठी ऑफलाईन अर्ज करू शकता. अर्ज करत असताना जर तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण योजना आहे. नक्की मित्रांनो, जे काही बांधकाम कामगार आहे त्यांच्यासाठी योजना महत्त्वाची ठरेल. त्यांना आता अगदी मोफतमध्ये 30 नग जी काही भांडी असणार आहे ती तुम्हाला इथे देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपल्या बांधकाम कामगारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.